कोण करते सांगा, नाव सांगा. उभा ना, त्यांना काय काम आहे दुसरं? अहो, काल ते पथक दाखल झालं, ते पथक दाखल झालं असतं आणि शासकीय विश्रामगृहावर नुसतं थांबलं असतं तर तुम्ही म्हणला असता एक दिवस वाया घालवला. ते आले, येताना ऑन the way त्याला काही बघायचं होतं म्हणून त्यांनी पाहिलं असेल. याचा अर्थ 3 दिवस त्यांचा दौरा आहे, एका दिवसाचा दौरा नाही की आलं ना अंधारात टॉर्च मध्ये पाणी केलं आणि पथक माघारी गेलं. 3 दिवस ते पूर्ण मराठवाड्यामध्ये पथक थांबणार आहे. ज्या ठिकाणी मेजर नुकसान आहे, ज्या ठिकाणी आपण ती क्षेत्र, तो गाव, तो महसूल विभाग आपण पंचनाम्यांमधनं किंवा राज्य सरकारच्या प्रस्तावामधनं पाठवलेला आहे, तिथं वेगवेगळ्या टीम करून ते अधिकारी स्वतः जाणार आहेत. 3 दिवस आहेत, याचा अर्थ 3 दिवस ते फक्त रात्रीच पाणी टॉर्च मध्ये करणार असं नाही. त्यामुळे विरोधकांना केवळ अशा गोष्टीचं भांडवल करायची सवय आहे. येताना ते ऑन the way त्यांनी पाहिलं असेल, हा कदाचित म्हणजे येता येता त्यांनी पाहण्याचा प्रकार घडला असेल, पण 3 दिवस ज्या ज्या ठिकाणी त्यांना जाता येणार आहे त्या त्या ठिकाणी ते वेगवेगळे त्यांची टीम करून पाहणी करणार आहेत.
पण महिन्याभरानंतर पाहणी करायला यायचं कसं काय?
उद्धव ठाकरे आपण पाहतो की 4 दिवस मराठवाडा दौऱ्यावर गेलेला आहे.
महिनाभरानंतर आले तर महिन्याभरानंतर का आले? नुकसान झाल्या झाल्या आले तर अजून बरंच नुकसान पाहायचंय, इतक्या लवकर येऊन का बघितलं? साहेब, माझी विनंती माध्यमांच्या प्रतिनिधींना आहे, याच्या अगोदरची सुद्धा तुम्ही कार्यपद्धती बघा की जेव्हा केव्हा अशी नैसर्गिक आपत्ती येते तेव्हा पहिल्यांदा तातडीची मदत राज्य सरकार देतं आणि राज्य सरकार ती नैसर्गिक आपत्ती हळूहळू कमी झाल्यानंतर, जमिनी वाळल्यानंतर, शेतात जाण्यासारखी परिस्थिती माणसाला निर्माण झाल्यानंतर जेव्हा आपण पंचनामे करतो, स्थळ पाहणी करतो, यंत्रणा जेव्हा तिथं गावामध्ये जाते तेव्हा आलेला त्याचा अहवाल हा जिल्हाधिकाऱ्यांमार्फत विभागीय आयुक्त, विभागीय आयुक्तामार्फत राज्य सरकार, राज्य सरकारच्या मदत आणि पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन विभागामार्फत राज्याच्या माननीय मंत्रिमंडळापुढे, ही एवढी मोठी प्रोसिजर आहे आणि त्यातनं मग तो मंत्रिमंडळाच्या ठरावासह केंद्राकडे सादर केला जातो. जेव्हा केंद्राकडे प्रस्ताव जातो तेव्हा केंद्राची वेगवेगळ्या विभागांच्या यंत्रणा त्यांचं पथक तयार करतात आणि ते पथक या नुकसानीची प्रत्यक्ष पाहणी करायला येतात. ही आतापर्यंतची प्रोसिजर आहे, आतापर्यंतची फॉलो केलेली पद्धत आहे.
उद्धव ठाकरे 4 दिवस आपण पाहतो मराठवाडा दौऱ्यावर गेले, मदत मिळाली की नाही याची शहानिशा
पुरावे नष्ट होत आहेत, त्यामुळे पंचनामे केल्यावर पुरावे नष्ट होत आहेत.
मग आता ते चालतं का?
ते करणार.
उद्धव ठाकरे महिन्याभराने गेलेलं चालतं, तेव्हा नाही इतक्या उशिरा उद्धव ठाकरे का आले? पहिला दौरा त्यांनी केला, 3 तासात 4 जिल्हे केले, त्याच्यानंतर फिरकले नाहीत. आणि पहा म्हणावं जाऊन, आज माननीय उद्धव ठाकरे साहेबांना एवढीच जर पाहणी करायची असेल ना, मी त्यांना जबाबदारीने सांगतो, 32,000 कोटी रुपयाचे पॅकेज आम्ही मंजूर केलं. 32,000 कोटीपैकी 9,750 कोटी रुपये ही प्रत्यक्ष जिल्हाधिकाऱ्याकडे वर्ग झालेली आहेत. ही राज्य सरकारची आकडेवारी आहे. याच्यात कदाचित उद्धव ठाकरे साहेबांचा दौरा सुरू होईपर्यंत 500 कोटी रुपयांची वाढ झाली असेल. त्यामुळे ते जरी गेले तरी शेतकऱ्यांची मदत ही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. हे चित्र उद्धव ठाकरे साहेबांना बघायला मिळेल.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचा आता सगळं बिगुल वाजलेला आहे. आज शरद पवारांनी एक महत्वाचं विधान केलं आहे, स्थानिक पातळीवर आपला पक्ष भाजप सोबत लढू शकतो असं एका ठिकाणी बोलताना, हा भाजप सोबत
सोबत मी ऐकलं नाही पवार साहेबांचं वक्तव्य, कारण आम्ही आज सकाळी कोल्हापूरमध्ये मुंबईवरनं आम्ही आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना आम्ही एकत्र आलो आणि माननीय पुढारीकार जाधव साहेबांच्या कार्यक्रमाला आम्ही गेलो आणि तिथून पक्षाच्या गटप्रमुखांचा मेळावा होता. तिथून आता माननीय शिंदे साहेब मुंबईला गेले आणि मी माझ्या मतदारसंघात निघालो. त्यामुळे पवार साहेब काय बोलले मला काय पाहता आलं नाही, पण आता हे काय बोलले नेमकं बघावं लागेल, कुठल्या संदर्भानं बोलले
त्यांचं म्हणणं असं आहे की स्थानिक पातळीवर समीकरण वेगळे असतात आणि त्यामुळं भाजप सोबत लढू शकतो स्थानिक पातळी.
मला माहित नाही. मी त्याच्यावरती मला बरोबर त्याचा हेच नाही, काय अंदाज देता येत नाही, त्याचा अर्थ काय लावायचा, पण ते पाहावं लागेल कुठल्या संदर्भानं पवार साहेब बोललेले, तर मग त्याच्यावर मी प्रतिक्रिया देतो.
काल निवडणूक आयोगाची प्रेस
निवडणूक आयोगाने एक निर्णय दिलेला आहे, ज्या मतदारांची नावं दोन ठिकाणी आहेत अशांच्या ठिकाणी डबल स्टार जो आहे तो करण्यात येणार आहे. डबल स्टार चिन्हांकित करण्यात आलेल्यांचं संख्या जी आहे ती तपासण्यात येईल आणि त्यानुसार त्यांना एकाच ठिकाणी मतदान करता येईल असं निवडणूक आयोग.
एक पुढचं पाऊल बघा, ह्याच्यामध्ये दुबार मतदान, तिबार मतदान, ज्या ज्या ठिकाणी तक्रारी येतात, <clears throat> एका व्यक्तीचं नाव दुसऱ्या विधानसभा मतदारसंघात किंवा त्याच मतदारसंघातल्या दुसऱ्या गावात, त्यामुळे अशा ठिकाणी त्यांनी म्हणले काल काहीतरी ऍप तयार केले निवडणूक आयोगानं आणि त्या ऍपच्या माध्यमातून ते डबल स्टार त्या नावापुढे देणार आहेत आणि ती व्यक्ती मतदानाला गेल्यानंतर शासकीय अधिकारी, मतदान यंत्रणा प्रक्रियेतला शासकीय अधिकारी त्यांच्याकडनं फॉर्म भरून घेणार आहेत की तुम्ही दुबार मतदार, तुमचं नाव इथं आहे आणि इतर ठिकाणी आहे, तुम्ही इथंच मतदान करणार आहात का नाही, आणि इथं करणार असाल तर दुसरीकडे केलेलं नाही किंवा करणार नाही असं लेखी द्या. एक काय म्हणतो त्याला आपण, एक पुढचं पाऊल या दुबार तिबार मतदार नोंदणी संदर्भातल्या ज्या तक्रारी आल्या होत्या त्या संदर्भातलं निवडणूक आयोगानं उचललेलं आहे.
एकीकडे मनसे आपण पाहतो की महाविकास आघाडीबरोबर जाण्याची त्यांची इच्छा आहे, पण दुसरीकडे आपण पाहतोय की काँग्रेस मात्र मनसेला सोबत घ्यायचं नाही अशा प्रकारच्या भूमिकेत आहे. कसं पाहता तुम्ही?
महाविकास आघाडीतला हा प्रश्न आहे, महायुतीतला नाही. त्यामुळे ते महाविकास आघाडीचे दिग्गज नेते कोणी असेल त्यांना तुम्ही विचारा.
राहुल गांधींनी आज देखील एक पत्रकार परिषद घेतली आणि बाहेरच्या देशातील एक मॉडेल देशात येऊन मतदान करून गेली, 8 ठिकाणी तिनं मतदान केलं असा त्यांचा दावा त्यांनी.
पुरावा द्यावा त्यांनी निवडणूक आयोगाकडं. अगदीच राहुल गांधी साहेबांकडे जर काही तसे असतील संदर्भ पुरावे तर त्यांनी प्रायव्हेट कंप्लेंट दाखल करावी. त्यांच्याकडे जर काही असतील तर राहुल गांधी साहेब देशाचे विरोधी पक्षनेते आहेत, त्यामुळे अशा जबाबदार व्यक्तीने एक तर केंद्रीय निवडणूक आयोगाकडे स्वतः तक्रार करावी, ती करून जर दखल नाही घेतली तर प्रायव्हेट कंप्लेंट लॉन्च करावी. प्रायव्हेट कंप्लेंट लॉन्च करायचे पॉवर्स घटनेनं आपल्याला दिलेले आहेत, चौकशी होईल त्याची.
काल राज्य निवडणूक आयोगाची प्रेस झाली, त्या पत्रकार परिषदेवर राहुल राज ठाकरे यांनी संताप व्यक्त केला आहे. पत्रकार परिषद पाहून सहपाठ्यांच्या पुस्तकात लिहिली, निवडणूक आयोग खरंच सत्ताधाऱ्यांच्या हातातलं बाहुलं झालं हे काल कळालं असं त्यांनी म्हटलेलं आहे.
हे बघा, आता ते राहुल गांधी साहेब, राज ठाकरे साहेब काय बोलले मी ऐकलं नाही, पण निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद मी पण ऐकली. आतापर्यंत अशा व्हायच्या, पण ह्याच्या अगोदरच्या अनेक निवडणुका आम्ही लढल्यात. म्हणजे 1986 सालापासून मी राजकारणात आहे. जिल्हा परिषद निवडणुका, विधानसभा निवडणुका, लोकसभा निवडणुका, स्थानिक स्वराज्य निवडणुका, जी एक पद्धत आहे प्रचलित निवडणूक आयोगाची, त्या प्रचलित पद्धतीमधली मला ती पत्रकार परिषद वाटली. त्याच्यात मला काही वेगळं वाटलं नाही. त्यांनी तारखा जाहीर केल्या, त्यांनी कुठल्या अर्ज भरण्याला मुदत सांगितली, किती विड्रॉलला मुदत सांगितली, प्रचाराची मुदत सांगितली, तशीच घेतली. मला त्यात काही फारसा फरक वाटला नाही. ओके,
साहेब, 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 एक प्रश्न शेवटचा. तुम्ही सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. डॉक्टर आत्महत्या प्रकरणी जे पोलीस अधिकारी होते त्यांचे बडतर्फी आदेश आताच पोलीस विभागाने काढले.
नाही, त्याला सस्पेंड केलं होतं ना मधनेला ना,
आता
पण ते रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस केलं असेल त्याला. हे अगदी योग्य आहे. बघा, आपण सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा मदनेचं नाव, पोलीस अधिकारी मदनेचं नाव देतो, त्या ठाण्यामध्ये सर्व्हिसला होता. दुर्दैवी महिला डॉक्टरांनी जे हातावरती लिहिलेलं होतं ते निष्पन्न झाल्यावर आपण त्याला तात्काळ सस्पेंड केला होता. आणि दरम्यानच्या ह्या 15-8 दिवसातल्या कालावधीमध्ये जे काही चौकशा झाल्या असतील पोलिसांच्या, जो काही गोपनीय अहवाल डिपार्टमेंटल अंतर्गत म्हणजे जो SP कडनं डीजींच्याकडे गेला असेल, त्याच्यामध्ये 100% हा दोषी आढळला असेल आणि म्हणूनच त्याला बडतर्फ केला असेल. ही पोलीस कामकाजाची एक पद्धती आहे, त्यामुळे त्या प्रमाणात त्याचा संदर्भ आढळून आला असेल म्हणून त्याला बडतर्फ केला असेल पोलिसांनी.
राज्य
पोलीस योग्य पद्धतीनं याचा चौकशी करतायत, तपास करतायत.
नाही, आता तर SIT करतंय ना. हे बघा, मी त्या जिल्ह्यातला आहे. आता पूर्णपणे सातपुते मॅडम, ज्या पूर्वी पोलीस अधीक्षक साताऱ्याला होते, सिनियर IPS अधिकारी आहेत महिला, आणि त्यांचा दरारा म्हणजे त्यांचं कडक स्वभाव आणि कडक कामाची पद्धत सातारा जिल्ह्यानं पाहिलेली आहे. त्या SITच्या प्रमुख नेमलेल्या आहेत. त्यांची एक विजिट झालेली आहे. त्यांनी सगळी या ठिकाणी त्या केसमधली सगळी इन्फॉर्मेशन कलेक्ट केलेली आहे. त्या स्वतः मॉनिटर करतायत. विश्वास आहे आम्हाला की SITच्या प्रमुख असणाऱ्या त्यांच्या सातपुते मॅडमकडनं याचा छडा लावला जाईल. ठीक आहे,
मालमत्ता पुनर्वसन कंपनीला टाळे ठोकण्यात आलेला आहे, काय सांगाल त्याच्याबद्दल? आपण पाहतो एकनाथ शिंदेनी उभी केलेली होती.
सांगितलं आता मी.
नाही, राज्य
हे बघा, आता कॉन्ट्रावर्सी आली बघा. तुम्ही म्हणला की पवार साहेब म्हटले भाजपबरोबर जायचं, हे म्हणतायत की पवार साहेब म्हणले की पवार साहेबांचा पक्ष म्हणला की नाही. त्यामुळे पवार साहेबांच्या बाबतीतलं वक्तव्य करताना दिग्गज नेते आहेत पवार साहेब, सिनियर आहेत. आमच्यासारख्या ज्युनियर नेत्यांनी किंवा ज्युनियर कार्यकर्त्यांनी तिची पूर्ण माहिती घेतल्याशिवाय क्लिप पुढं माग काय संदर्भ होतात बोलताना पुढं काय संदर्भ आहे हे बघितल्याशिवाय बोलणं मला तरी योग्य वाटत नाही. म्हणून मला थोडा वेळ द्या, मी पूर्ण ती क्लिप बघतो आणि मग आपल्याशी बोलतो.
हे बघा, राज्य मालमत्ता पुनर्वसन कंपनीला टाळा ठोकण्यात आलेला आहे.
ओके,
आपण पाहतो एकनाथ शिंदे असताना या ठिकाणी ती केलेली मुख्यमंत्री.
नाही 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 नाही, हा वित्त विभागाचा विषय आहे आणि त्या संदर्भातला कालच कॅबिनेटमध्ये विषय आला होता, चर्चा झाली होती आणि त्याची आवश्यकता नाही, त्यामुळं विभागाचं तसं मत पडलं, मंत्रिमंडळामध्ये त्याच्यावर चर्चा झाली. निर्णय कोणाच्या काळात झाला कोणाच्या काळात नाही झाला याच्यापेक्षा जर त्या बाबतीतला निर्णय आता रद्द करणं उचित असेल तर त्याच्यावर मंत्रिमंडळानं साधक बाधक चर्चा करून तो निर्णय घेतलेला आहे. ओके, धन्यवाद.